200 रुपये, 10, 20, 30, 40 रुपये, 41, 42, 45, 50 रुपये, 51, 52 रुपये, 53, 54, 55 रुपये, 60, 70, 75 रुपये, 76, 78, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये, 86, 88, 90 रुपये, 91, 92 रुपये, 295 रुपये. 200 रुपये, 10, 20, 30, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 65, 70 रुपये, 72, 75, 80 रुपये, 81, 85 रुपये, 290 रुपये. एस मार्के. 251, 52, 55 रुपये, 60, 70, 80, 90, 300 रुपये, 5, 10, 11, 12, 15, 18, 21, 22, 25, 30, 35, 40, 41, 45, 351 रुपये. 200 रुपये, 10, 20, 30, 40, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 60, 65, 70 रुपये, 72, 75, 80 रुपये, 285 रुपये. जे मार्के. 200 रुपये, 10, 20, 30, 40 रुपये, 41, 45, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 56, 58, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 270 रुपये.
क्लॅरिटी दे.
जे कर.
शेट नाही आले तरी चालेल, मग मी आलो पाहिजे ना.
येणार ना तुम्ही?
आणि मीच नाही आलो मग काय फायदा त्याचा?
बघ रे, आहे का मालधनी?
येणार हो.
आहे का मालक? आहे का दादा? सोन्यासारखे कांदे बारदान कशाला लावता तुम्ही? काय कांदे? 250 रुपये, 60, 70, 80, 90, 300 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 311 रुपये. 300 रुपये, 1, 2, 3, 4, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 18, 20 रुपये, 25, 30, 35 रुपये, 340 रुपये. डबल रुपये, 10, 12, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये, 51, 52, 55 रुपये, 56, 58, 60, 65 रुपये, 270 रुपये, 71, 72 रुपये, 275 रुपये, 76, 78 रुपये, 280 रुपये.
ह्या मोंढ्यातली.
जे रुपये, 60, 70, 80, 90, 200 रुपये, 5, 10, 11, 12, 15 रुपये, 16, 18, 25 रुपये, 230 रुपये. डबल एन 60, 70, 80, 90, 200 रुपये, 5, 10, 11, 12, 15, 18, 21 रुपये, 10, 20, 30, 40 रुपये, 45, 50, 51, 52, 55, 60, 61, 62, 65 रुपये, 70, 72, 75 रुपये, 280 रुपये.
60.
जेकर 200 रुपये, 51, 52, 55, 60, 65 रुपये, 70, 72, 75, 80 रुपये, 81, 85 रुपये, 86, 88, 90 रुपये, 91, 92, 95 रुपये, पुरे 300 रुपये, 250 रुपये, 60, 70 रुपये, 72, 75, 80 रुपये, 81, 85 रुपये, 290 रुपये, 200 रुपये, 10, 20, 30, 40, 50 रुपये, 60, 65, 70 रुपये, 71, 72, 75, 80 रुपये, 285 रुपये.
51. 70.
एसमार्क 350, 60, 70, 80 रुपये, 380, 85, 90 रुपये, पुरे 400 रुपये. डबल केड 10, 20, 30, 40, 50 रुपये, 60, 70, 80, 90, 300 रुपये. 1, 2, 3, 4, 5, 10 रुपये, 11, 12, 15 रुपये, 321 रुपये. 200 रुपये, 10, 20, 30, 40, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 56, 58, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 270 रुपये, 71, 72 रुपये, 275 रुपये. ढीगर. 210, 20, 30, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 65, 70, 80, 90, 91, 92, 95, 300 रुपये. 1, 2, 3, 4, 5 रुपये, 6, 7, 8, 9, 10 रुपये, 311 रुपये. एस मार्केट 10, 20, 30, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 65, 70 रुपये, 375 रुपये. डबल कर रे. 51, 52, 55, 60 रुपये, 65, 70, 80, 90, 311, 12, 15, 18, 21 रुपये. डबल. 250 रुपये, 60, 70, 80, 90, 300 रुपये. 1, 2, 3, 4, 5 रुपये, 6, 7, 8, 9 रुपये, 311 रुपये.